एकतीस वर्षांपासून फरार असलेल्या घरफोडी प्रकरणातील आरोपीस अटक. लातूर पोलिसांची विशेष पथकाची कामगिरी. लातूर पोलिसांच्या विशेष पथकाने डारमंड फाईलमध्ये नोंद असलेल्या घरफोडीच्या गंभीर गुन्ह्यात एकतीस वर्षांपासून पोलीस व न्यायालयास चकवा देत असलेल्या फरार असलेल्या आरोपीस अटक करून एक महत्त्वपूर्ण कामगिरी साध्य केली आहे. पोलीस स्टेशन गांधी चौक, लातूर येथे गुन्हा रजिस्टर नंबर वीस ऑब्लिक एकोणीसशे चौऱ्याण्णव, कलम चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी, चौतीस भादंविप्रमाणे गुन्हा दाखल होता. तसेच आरसीसी नंबर तीनशे चौऱ्याण्णव ऑब्लिक एकोणवीस चौऱ्याण्णव व डीएफ नंबर अठ्ठावन्न दोन हजार चौदा या डारमंड फाईल प्रकरणातही आरोपीचा समावेश होता. दिनांक दहा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव ते अकरा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या रात्री फिर्यादी दत्तू बाबू नवघन, राहणार जिन्नत सोसायटी, लातूर यांच्या घरात तीन आरोपींनी संगनमताने घराचे कुलूप व दाराची कोंडी तोडून घरात प्रवेश करत अकरा हजार रोख रक्कम, चोवीस साड्या व इतर घरगुती साहित्य असा एकूण सोळा हजार चारशे पंचवीस किमतीचा मुद्देमाल चोरीस नेण्यात आला होता. या प्रकरणातील आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून फरार राहून पोलीस व न्यायालयापासून लपून राहत होता. विशेष पथकास प्राप्त झालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपी दीपक निवृत्ती कांबळे, वय पंचावन्न वर्ष, राहणार विलासनगर, लातूर हा मागील काही दिवसांपासून विलासनगर परिसरात वास्तव्य करत असल्याचं समजले. यानंतर विशेष पथकाने मिळालेल्या माहितीस पडताळणी करून ही कारवाई केली. मिळालेली गोपनीय माहिती वरिष्ठ अधिकारी यांना कळवून दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आरोपीच्या घरावर पथकाने धाड टाकली व आरोपीस ताब्यात घेण्यात आले. आरोपीस अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर करण्यात आले असता माननीय न्यायालयाने आरोपीस न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर श्री समीर सिंग साळवे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनाळे, पोलीस अंमलदार दत्तात्रय शिंदे, वालचंद नागरगोजे, योगेश गायकवाड, श्रीकांत कुंभार यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.